बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
दिवसेंदिवस वाहन उद्योगात इलेक्ट्रिक वाहनांची मागणी झपाट्याने वाढत चालली आहे. या सेगमेंटमध्ये दुचाकी वाहनांची सर्वाधिक वाढ होतेय, ज्यामध्ये ओला इलेक्ट्रिक स्कूटर ही लोकप्रिय स्कूटरपैकी एक मानली जाते. या इलेक्ट्रिक स्कूटरला देशभरात खूप पसंती मिळाली आहे. अशातच कंपनीच्या या इलेक्ट्रिक स्कूटरला आग लागल्याचे प्रकारही समोर आलेत. सांगली मिरज रोड अंकली हायवेवरून जात असताना ओला कंपनीच्या स्कूटरला अचानक आग लागली. यामध्ये चालकाने प्रसंगावधान राखून अचानक गाडी सोडून दिली, त्यामुळे त्या चालकाचा प्राण वाचला. पण काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले. यामध्ये गाडी जळून खाक झाली असून यात फक्त गाडीचा सांगाडा शिल्लक राहिलाय. यावेळी घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून पुढील तपास ते करत आहेत.